नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महिला व बाल विकास आयुक्तालय यांच्यामार्फत जी एक्झाम घेण्यात आली आहे, ज्या वेगवेगळ्या संवर्गासाठी एक्झाम झाली, ह्या एक्झाममधले तीन महत्त्वाचे पॉईंट जे की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. सगळ्यात महत्त्वाचा मोस्ट इम्पॉर्टंट पहिला पॉईंट आहे एकूण अर्ज किती, एकूण अर्ज किती म्हणजे एकूण अर्ज किती आले या संवर्गासाठी. ठीक आहे, हा एकदम महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतरचा दुसरा पॉईंट आहे की एक्झाम किती शिफ्टमध्ये झाले. शिफ्ट एकूण सगळ्यांना शिफ्ट माहीतच आहे, तरीसुद्धा ते सांगू, शिफ्टमध्ये कोणत्या शिफ्टमध्ये किती शिफ्टमध्ये एक्झाम झाले, यावरूनसुद्धा आपल्याला गेस कळतो की एक्झामला किती मुलं बसले. आणि तिसरा महत्त्वाचा पॉईंट बघणार आहोत की रिस्पॉन्स शीट कधी येईल, रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत तुम्हाला उपलब्ध होईल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करायचा. ठीक आहे, तर एक एक पॉईंट आपण आता बघणार आहोत. इथे सगळ्यात महत्त्वाचं पहिला बघून घेऊ आपण की एकूण पदं किती होते, कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी होती. ठीक आहे, एक पहिलं पद इथे दिसतंय बघा, संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित 2 म्हणजे क्लास 2चे जागा होत्या. ठीक आहे, दोनच जागा आहे, ह्याला खूप कमी फॉर्म आले असतील. त्यानंतर परिवीक्षा अधिकारी गट क 72 आहे, लघुलेखन उच्च श्रेणी गट क एकच पद आहे, लघुलेखन निम्न श्रेणी गट क 2 पद आहे, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी ह्याला 56 पद आहे टोटल. ठीक आहे, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क 57 पदं, त्यानंतर वरिष्ठ काळजीवाहक गट ड 4 पदे, त्यानंतर कनिष्ठ काळजीवाहक गट ड 36 पदे, स्वयंपाकी गट ड 6 पदे, अशा एकूण वेगवेगळ्या संवर्गामध्ये ही काय झाली आहे, एक्झाम झाली आहे. जी एक्झाम आता आपण बघणार आहोत किती शिफ्टमध्ये झाली. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता पहिले तुम्हाला शिफ्ट सांगणार, नंतर किती अर्ज आले एकूण ते सांगणार. पहिल्यांदा बघा इथे एक्झाम स्टार्ट होते कधीपासून, तर एक्झाम स्टार्ट झाली इथे 10 फेब्रुवारीपासनं चालू झाली. तर कंटिन्यू होती का एक्झाम, तर नाही होती. बघा इथे कंटिन्यू होते का, 10ला आहे, 11ला आहे, 12ला, 13ला आणि डायरेक्ट 17ला. किती दिवस चालली, 10 ते 17, म्हणजे सगळे कंटिन्यू नाही, 1 2 3 4 5च दिवस एक्झाम चालली आहे. 5च दिवस चालली म्हणजे खूप काही एक्झाम म्हणजे भरपूर पोरांनी अशी एक्झाम दिली असं नाही आहे. पहिल्यांदा 10 तारखेला झाली परिवीक्षा अधिकारी गट क, त्यानंतर परिवीक्षा अधिकारीच 10ला झाली तिन्ही शिफ्टमध्ये, त्यानंतर 11ला सुद्धा परिवीक्षा अधिकारीची होती शेवटची शिफ्ट, मॉर्निंग शिफ्ट. त्यानंतर 11लाच संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित जो दोनच वॅकन्सी होत्या, त्यानंतर परिवीक्षा अधिकारी गट क 11लाच लघुलेखन एक, त्यानंतर परिवीक्षा अधिकारी गट क आणि लघुलेखन आणि परिवीक्षा अधिकारी जे तुम्हाला खाली दिसते. आता 11ची 12ला कशाची होती एक्झाम बघा, 12ला 3 शिफ्ट, परीक्षा अधिकारी गट क, परीक्षा अधिकारी आणि परीक्षा अधिकारी 12ला पण त्याचीच एक्झाम होती. त्यानंतर खाली जर आलो आपण तर इथे दिसते 13 तारखेची, 13 तारखेला स्वयंपाकीची होती एक्झाम, जी गड्डची होती, ती मॉर्निंग शिफ्ट होती. त्यानंतर आफ्टरनून शिफ्टमध्ये बघा ही होती संरक्षण अधिकारी गट क, संरक्षण अधिकारी गट क, संरक्षण अधिकारी गट क दोनच शिफ्टमध्ये झाले. ठीक आहे. त्यानंतर 13लाच वरिष्ठ लिपिक होती आणि वरिष्ठ काळजीवाहक गट ड जे एक्झाम झाली आहे 5 ते 7मध्ये. ठीक आहे. त्यानंतर होती आणि 17ला होणार आहे वरिष्ठ लिपिक गट क, वरिष्ठ लिपिक गट क आणि कनिष्ठ काळजीवाहक गट ड. म्हणजे हे एक्झामचं स्वरूप झालं. तुम्हाला जर एकाच याच्यात बघायचं असेल तर बघू शकता तुम्ही. इथे 10पासून बघा, 10पासून एवढ्या एक्झाम झाल्या. आता याच्यामध्ये बघायचं आहे की कोणती एक्झाम किती दिवस चालली आणि सगळ्यात जास्त फॉर्म कुठे आले. आता हे किती आले हे पण सांगणार आहे मी शेवटी. इथे 10 तारखे, सॉरी, इथे बघा 10 तारीख जी दिली, इथे 10 तारीख, 10 तारखेला परिवीक्षा अधिकारी, परिवीक्षा अधिकारी, परिवीक्षा अधिकारी, परिवीक्षा 4, म्हणजे 3 शिफ्ट, एक 10 तारखेची आणि 11ची मॉर्निंग 3. आता ह्या म्हणजे सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन इथे परिवीक्षा अधिकारीमध्ये आहे, जे रिअल कंडिशनमध्ये आहे. त्यानंतर संरक्षण अधिकारी गट ब खूप कमी कॉम्पिटिशन, एकाच शिफ्टमध्ये पेपर होता, एकाच शिफ्ट, कारण जागा पण दोनच होत्या. त्यानंतर परिवीक्षा अधिकारी गट क, त्यानंतर उच्च श्रेणी लघुसेवन हे पण कमी फॉर्म आहे. परिवीक्षा अधिकारी गट क सुद्धा हे याच्यातच येतो. ठीक आहे. इथपर्यंत ही एक्झाम चालली परिवीक्षा अधिकारी गट कची. इथे सुद्धा परिवीक्षा अधिकारीची आहे, इथे 12ला सुद्धा आहे तिन्ही शिफ्टमध्ये. आता परिवीक्षा अधिकारी सगळ्यात जास्त फॉर्म आले ह्या डिपार्टमेंटमध्ये, परिवीक्षा अधिकारीला <coughs> सगळ्यात जास्त फॉर्म आलेत. त्यानंतर 13 तारखेला स्वयंपाकीची गट डची चालली, स्वयंपाकीची जी एकाच दिवशी एकाच शिफ्टमध्ये होती स्वयंपाकीची. त्यानंतर अजून त्यापेक्षा कमी फॉर्म आलेले संरक्षण अधिकारी गट क, एकाच दिवशी दोनच शिफ्टमध्ये एक्झाम होती. संरक्षण अधिकारी एकाच दिवशी 2 शिफ्टमध्ये. एकूण फॉर्म किती आले हे सुद्धा शेवटी सांगणार आहे. ठीक आहे. त्यानंतर वरिष्ठ काळजीवाहक गट ड, वरिष्ठ लिपिक इथे पण होती, वरिष्ठ लिपिक 13ला पण दुसऱ्या शिफ्टमध्ये होती आणि इथे वरिष्ठ लिपिक 17ला सुद्धा आहे सेकंड शिफ्टमध्ये, इथे सुद्धा कमी फॉर्म आलेत. आता हे कोणत्या पोस्टिंगसाठी किती फॉर्म आले हे आपण ॲक्युरेट सांगता येत नाही. एकूण पोस्ट किती आहे आपल्या, 1 2 3 4 5 6 7 8 पोस्ट आहे जवळपास. ठीक आहे. या सगळ्या फॉर्मसाठी किती फॉर्म आले असतील तर या सगळ्यांसाठी एकूण अर्ज आले 60, 68,700 and something 39 काहीतरी आहे. एवढे अर्ज आले एकूण ह्या सगळ्या पोस्टसाठी. किती? 68,739. हां, हे 700 नंतर काहीतरी आकडा मिसिंग आहे माझ्याने, पण 68,700 एवढे काय आले, फॉर्म आले 68,700. आणि याला डिवायडेड बाय जर 8 केलं तर 8 8 न आठी आठी 64, आठी आठी इथे लिहितो 64, उरले 4, आठी साती सॉरी आठ सकम आठा पंचे 40, उरले किती 7, 8 1 8 9 72, उरला 1, 8 दोन्ही 16, जवळपास 8 7 8 हजार 7 8 हजार एका शिफ्टसाठी, म्हणजे एका पोस्टसाठी किती 7-8 हजार 8,500 एवढे काय आले, फॉर्म आले. किती? 8,000 ते 8,500. आणि यामध्ये हे 8 8,500 फक्त एकाच पोस्टसाठी नाही, तर परिवीक्षा अधिकारीसाठी 8,000 आले असतील. त्यानंतर इकडे संरक्षण अधिकारी गटबला कमी असेल, 1,000 2,000च असतील, कारण दोनच जागा होत्या. त्यानंतर हे परिवीक्षा संरक्षण अधिकारीसाठी 8 8,500 असतील. त्यानंतर इकडे कनिष्ठ काळजी वाहकला 4-5 हजार असतील. त्यानंतर स्वयंपाकी गड्डला 4-5 हजार फॉर्म आले असतील. वरिष्ठ लिपिकसाठी 7 8 8 न 8 ते 9 हजार आले असतील वरिष्ठ लिपिकला, कारण ग्रॅज्युएशन आणि टायपिंग होतं. ठीक आहे, भरपूर पोरांकडे हे आहे. आता हे एवढे फॉर्म आहे एकूण 68,000, पण प्रत्येक पोस्टिंगसाठी 8 8,500 फॉर्म आले आहेत, बरोबर. मग आठ साडे ह्या परिवीक्षा अधिकारी जे आहेत ना, यामध्ये 10 ते 11 हजारसुद्धा फॉर्म असू शकते, कारण भरपूर शिफ्टमध्ये एक्झाम झाली. आणि संरक्षण अधिकारी फक्त 2 शिफ्टमध्ये एक्झाम झाली, तर फॉर्म 6 ते 7 हजार असू शकते जास्तीत जास्त संरक्षण अधिकारीचे. ठीक आहे. आणि जे कनिष्ठ वरिष्ठ लिपिक आहे यालासुद्धा 6-7 हजार असेल, कारण दोनच शिफ्टमध्ये एक्झाम झाली. ही झाली एक्झामबद्दल. आता आपण बघू रिस्पॉन्स शीट कधी येते. ठीक आहे, रिस्पॉन्स शीट कधी येते, तर रिस्पॉन्स शीट आता एक्झाम लास्ट एक्झाम 7 तारखेला आहे. कधी आहे? सॉरी, लास्ट एक्झाम आहे 17 फेब्रुवारीला. 17 फेब्रुवारीला लास्ट एक्झाम आहे. 17 फेब्रुवारीनंतर, 17 फेब्रुवारी आहे जवळपास सोमवार आहे. ठीक आहे, सोमवारनंतर 17 ते 19ला सुट्टी आहे, शिव महाराज जयंती. त्यानंतर 20, 21, 22, 23, तर 23 फेबपर्यंत, किती 23 फेब्रुवारीपर्यंत तुमची काय येणार, रिस्पॉन्स शीट येऊन जाणार. 17 ते 23 खूप बोललो मी, 17 नंतर 3 दिवस जरी घेतले तर 21, 22पर्यंत यायला पाहिजे, पण सांगता येत नाही, जास्तीत जास्त 23 फेब्रुवारीपर्यंत तुमची काय रिस्पॉन्स शीट येऊन जाणार. आणि कट ऑफवर सुद्धा खूप फरक पडणार आहे आता. का? कारण MPSCचा गट क जो 2023ची एक्झाम होती त्याचा निकाल लागला, त्याच्यात जवळपास 7,000 पोरं गेले. किती? 7,000 पोरं त्याच्यात जातात, जे इथे पण फॉर्म भरलेत.
यामध्ये सुद्धा फॉर्म भरलेत. मग असे ह्यामध्ये मेरिटवर सुद्धा फरक पडू शकतो आणि मेरिट सांगता येत नाही. आपण मेरिटसाठी एक वेगळा व्हिडिओ बनवू. सगळ्यांदा रिस्पॉन्स शीट म्हणजे पहिला रिस्पॉन्स शीट येऊ द्या, किती कोणाला मार्क आहे. पेपर तर इझी होता. इझी म्हणजेच काय, मराठी इझी होतं, त्यानंतर बुद्धिमत्ता इझी होतं. ठीक आहे, इझी म्हणतो आपण, पण एक्झाम झाल्यानंतर जी रिस्पॉन्स शीट येते त्यामध्ये आपल्याला कळतं की किती चुका झाल्या. तरी कितीही म्हणलं नाही म्हणलं तरी 21-22 पोरं मराठीमध्ये घेतात, बुद्धिमत्तामध्ये 22-23 घेतात. ठीक आहे, असे. त्यानंतर इंग्रजी, आता पोरं खूप हुशार झाले, इंग्रजी पण जवळपास 18पर्यंत घेतात, 18-20, काही काही हुशार असू शकते 22पर्यंत जातात. आणि GK पण ह्यावेळेस काय होतं, BMC सारखं नव्हतं. GK यावेळेस BMCपेक्षा इझी होतं. GK जास्तीत जास्त म्हणजे कितीही म्हटलं तरी 8 ते 10 प्रश्न असे होते जे माहीत नव्हते. बाकीचे जर 8 प्रश्न जरी काढले तरी 15, 17, 18, 20पर्यंत पोरं GK घेतात. यावरून मेरिट आपण ठरवू शकतो, पण आताच नाही सांगत, एकदा रिस्पॉन्स शीट आली ना तर मेरिट सांगू शकतो. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.